श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय एकविसावा, कळस अध्याय. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदर देव मंदिरे, चौका बैठका नाना प्रकारे, कळस ठेवल्यावरी सारे पूर्ण झाले म्हणती त्या. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत, करोनी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळस अध्याय एकविसावा कृपा करोनी वदवावा, हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजनांकारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता, जडदेह त्यागोनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर तो बहुधान्य, मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर, चतुर्थ प्रहराचा अवसर, चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रांते भेदोन ब्रह्मारंध्रा छेदून, आत्मज्योत निघाली संपूर्ण हृदयामधुनी ते धवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जनसमस्त दुःखे करुणी आक्रंदत, तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला, उद्धरिले जडमूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी, पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. श्रेष्ठ चित्त पावन ज्ञातीत उपनाम असे थोरात, बळवंत पार्वती सुत नाम माझे विष्णू असे. तेथेची बाळपण गेले, आता कोपरली सेने केले, उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेठ, त्यांसी स्नेह झाला निकट आश्रय जाती ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती पूजा भावार्थे पूजन करीती, दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद घाले, हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यवहारिक भाषा, प्रत्येक अध्याय लहानसा, अबालवृद्धा समजे असा लघुग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवास्तवन, आधार स्वामी चरित्राच कोण हेच कथन केलेसे. श्री गुरु कर्दळीवनातून आले, स्वामी रूपी प्रकटले, भुवरी विख्यात झाले, हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनांना अक्कलकोटी प्रवेश केला, तेथेची महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची वृत्ती सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वाम्यांसी, पाठवले कारभाऱ्यांसी पाचव्यात ते कथा.
यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार, तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाच अध्याय तेरावा, बाळाप्पाचा इतिहास बरवा त्यान माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोडभूत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, सोळा सतरा यात निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामी सुतांचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकूण असाव्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण, तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात हे वर्णिले, ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास, गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला यावर जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार संतती संपत्ती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरो नियंती मोक्षपद मिळोतया. अंगी सर्वदा विनय वसो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासारग वसो भक्त श्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला, त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद परिभावे घेतला छंद, कृपाळू तो सच्चिदानंद पूर्ण केला दयाळुवा. दोन्ही कर जोडोनी आता हेची विनवणी, ग्रंथ संरक्ष लागोनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती, मी केवळ हीनमती कवित्व नेनू केरे करू नेनेची. परी माझी ही अर्थ उत्तरे वाचावी ऐकावी आदरे, उबग्न मानावा चतुरे स्वामी चरित्र म्हणूनी. जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी गोविंदा, भक्त तारका आनंद कंदा अनामातीता अभेदा, अरिमर्दना सर्वेश्वा विश्वंभरा अविनाशा, पुराण पुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडावी. जय जयाजी कमलासना कमलावरा कमलनयना, विदिता आता कमलवदना हृदय कमली वसावे. मत्स्यकूर्म वराह जान नरसिंह आणि वामन, परशुराम दशरथनंदन कृष्णबोध कलंकितू. स्वामी चरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून, सुंदर माळा करून आला घेऊन विष्णुकवी. आपल्या कंठी तत्काळ घालोनी चरणी ठेविला भाळ, सदोदित याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त एकविसावा अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. यासारख्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.